तर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाला पडूनच आहे. व्यापाऱ्यांना भाजीपाला फेकून देण्याची वेळ त्यांच्यावरती आली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 527 गाड्यांची आवक सुद्धा झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गिराईक पाठ फिरवताय, त्यामुळे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला भाजीपाला पडू नये, त्यामुळे व्यापाऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतला माल फेकून देण्याची वेळ आली आहे. याचाच आढावा आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतून घेतला, पाहू.
राज्यात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे संपूर्ण जनजीवन जे विस्कळीत होताना दिसून येते. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज भाज्यांची आवक जी आहे गाड्यांची 527 झाले. आपण पाहू शकता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाला जो आहे पडून आहे, कारण मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 527 गाड्यांची आवक झालेली आहे. संपूर्ण जर आपण बघितलं मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संपूर्ण भाज्या ज्या आहेत पडलेल्या आहेत, त्यामुळे व्यापारी आणि शेतकरी हवालदिल झालेले आहे, कारण संपूर्ण भाजीपाला जो आहे पडून आहे आणि इथं व्यापारी जे आहेत मोठ्या प्रमाणात मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपला माल विकण्यासाठी गिराईक पाहतात, मात्र गिराईक इथे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नसल्यामुळे संपूर्ण माल जो आहे पडून आहे. आपण पाहू शकता इथे शेवग्याच्या शेंगा आहे, टोमॅटो आहे, फ्लावर आहे, वांगी आहेत आणि संपूर्ण ज्या भाजीपाला आहे ते संपूर्ण पडून राहिलेला आहे. त्यामुळे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे आहेत व्यापारी आणि शेतकरी हवालदिल झाले, कारण मोठ्या प्रमाणात आज नुकसान झालेले आहे. कॅमेरामॅन अजित जाधव सह विकास मिरगणे, Saam TV, Navi Mumbai.